मागील दोन महिन्यांपासून यवतमाळ शहरात विजेचा लपंडाव सुरू आहे. वीज ग्राहक सेवा सुरळीत करावी याकरिता नागरिकांनी अनेकदा तक्रारी केल्या आहेत. मात्र त्यानंतरही वीज यंत्रणा कुचकामी ठरली आहे. त्यामुळे वीज वितरणाविरोधात यवतमाळकरांनी जन आंदोलन उभे केले आहे. यावेळी वीज पुरवठा सुरळीत करा अशी मागणी यावेळी करण्यात आली. गेल्या दोन महिन्यांपासून वीज वितरण विभागाच्या माध्यमातून देण्यात येणारी सेवा दिवसातून वीस ते पंचवीस वेळा खंडित होत आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांसह इतरांना याचा त्रास सहन करावा लागतोय. ग्राहकांच्या घरातील वायफाय, टीव्ही, रेफ्रिजरेटर यासारखी उपकरणे बंद पडली. रात्री बेरात्री जाणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे अनेक कुटुंबातील ज्येष्ठ नागरिकांना व लहान मुलांना अतोनात त्रास सहन झालेला आहे. रात्री तासनतास जाणाऱ्या विजेमुळे शहरात चोरीचे प्रमाण सुद्धा वाढले आहे. आता हा त्रास यापुढे सहन करायचा नाही या दृष्टीने यवतमाळ शहरात विविध सामाजिक संस्थांनी एकत्र येऊन नव्याने यवतमाळकर वीज जन आक्रोश संघर्ष समितीची स्थापना केली आहे. या समितीच्या वतीने महावितरणचे उपविभागीय अभियंता राऊत यांची भेट घेऊन विनंती वजा निवेदन देण्यात आले. येत्या दोन दिवसात वीज यंत्रणा कामी लावून यवतमाळकर वीज वितरण ग्राहकांना सुलभ सेवा द्यावी, अन्यथा यवतमाळकर नागरिक महावितरणच्या विरोधात जन आंदोलन उभे करेल असा इशाराही यावेळी देण्यात आला.
आज यवतमाळकर वीज जन आक्रोश संघर्ष समितीच्या वतीनं आज प्रातिनिधिक स्वरूपात भारनियमनाच्या विरोधात आम्ही यवतमाळकर जनतेचे प्रतिनिधी म्हणून आज इथं आम्ही निवेदन दिलेलं आहे. परंतु सर्वसामान्य यवतमाळकर जनता हे या भारनियमाला कंटाळलेली आहे. सर्वसामान्य लोकांच्या घरी छोटे बाळ आहे, कोणाकडे रुग्ण आहे, भर दिवसा लोकांकडे चोऱ्या होत आहे, रात्रीच्या सुद्धा चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. कुठं ना कुठं साटलोटं तर भारनियमनाच्या माध्यमातून या डिपार्टमेंटचं आणि असं नाही ना, असं सर्वसामान्य जनता चर्चा करत आहे. या ठिकाणी सर्वसामान्य जो आज छोटा व्यावसायिक आहे, त्या छोट्या व्यावसायिकाला इतका त्रास होत आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, शेतकऱ्यांनी आपलं पीक पाणी करायचं कधी या भारनियमनाच्या काळात, असे भरपूर विषय या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचे आहे. आज यवतमाळकर जन आक्रोश संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही त्यांना एक अल्टिमेटम दिलेला आहे. साहेबांनी सोमवार आणि मंगळवारपर्यंत आम्हाला वेळ मागितलेला आहे. या दरम्यान जर हा सर्व प्रश्न निकाली नाही निघाला तर सर्वसामान्य यवतमाळकर जनता या बुधवारी किंवा गुरुवारी सर्वसामान्य यवतमाळकर जनता रस्त्यावर उतरून एक मोठा कॅन्डल मार्चच्या स्वरूपानं या विद्युत महामंडळाच्या विरोधात जन आक्रोश मोर्चा निघणार आहे, असा इशारा मी या प्रसंगी देत आहे.
खरं तर वीज वितरण कंपनीच्या नाहक त्रासाला कंटाळून आज यवतमाळकर नागरिकांच्या वतीने आम्ही एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये उपविभागीय अभियंता आहे राऊत साहेब त्यांची भेट घेतली आणि जो वारंवार मागच्या दोन महिन्यापासून जो होणारा त्रास आहे त्या त्रासावरती कुठेतरी त्यांनी मार्ग काढावा ह्याकरिता एक विनंती वजा निवेदन आज आम्ही उपविभागीय अभियंत्यांना दिलेलं आहे.
आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की साहेब, याच्यानंतरही पुढे त्रास, आता आम्हाला त्यांनी तर प्रॉमिस केलेला आहे, परंतु याच्यानंतरही जर पुढे त्रास जर झाला तर आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन यवतमाळकरांच्या वतीने करणार आहोत, ही सूचना त्यांना आम्ही आम्ही दिलेली आहे. पण त्यांनी आम्हाला चर्चेच्या दरम्यान असं सांगितलेलं आहे की मला शुक्रवार, शनिवार आणि रविवार आणि शक्य झालं तर सोमवार ह्या चार दिवसामध्ये मी यवतमाळ शहरातला वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी समर्थ आहे आणि तशी यंत्रणा मी कामी लावलेली आहे असं आम्हाला त्यांनी सांगितलं. परंतु सोमवारच्या नंतरही जर का वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर यवतमाळकर नागरिक हे शंभर टक्के रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.